Lakshmi Nivas मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता आनंदीला सुखरूप जान्हवी जयंत घेऊन आलेले असतात आणि आता भावनाचं आणि सिद्धूचं लग्न कोणीही रोखू शकत नसतं. आता भावना आणि सिद्धूचं लग्न अगदी व्यवस्थित आणि सुखरूप असं पार पडलेलं असतं. भावना आता कायमस्वरूपी सिद्धूची नवरी आणि बायकोसुद्धा झालेली असते. त्याच्यामुळं सिद्धू प्रचंड खुश असतो. परंतु पूर्वी, सिंचना आणि आजी मात्र खूप दुःखी झालेले असतात, कारण की ही भावना त्यांना अजिबात गाडे पाटलांच्या घरामध्ये नको आहे. त्याच्यासाठी यांचा अजूनही शेवटपर्यंत प्रयत्न सुरूच असतो. पूर्वीच्या आणि आजीच्या प्रयत्नांना अजिबात यश आलेलं नसतं. त्यांनी खूप कटकारस्थानं केली पण त्यात त्यांना यश मिळालं नाही. आणि मग आता आजीचं कारस्थानी डोक्यामध्ये आता एक भयंकर असं कारस्थान शिजत असतं आणि ते आता आजी सत्यात उतरवणार असते. आता ज्या वेळेस भावना आणि सिद्धूचं लग्न झाल्यावर जेव्हा सिद्धू भावनाला गाडे पाटलांच्या घरामध्ये गृहप्रवेश करण्यासाठी आणणार आहे तेव्हा आजीने एक खूपच खतरनाक असा प्लॅन आखलेला असतो. त्यानंतर आजीने ठरवलेलंच असतं की या अवलक्षणी आणि दळिद्री भावनाला आपल्या घरामध्ये अजिबात घ्यायचं नाही. ती जर आपल्या घरात आली तर आपल्या गाडे पाटलांच्या घराण्याचं अगदी वाटोळं होऊन जाईल. ती अगोदरच अवलक्षणी आहे आणि या अवलक्षणी पोरीला आपल्या सिद्धूने या घरामध्ये सून म्हणून आणलेलं आहे. त्याच्यामुळं आजीचा तो पूर्णच नकार असतो भावनाला घरात घेण्यामध्ये. आणि आता म्हणून जेव्हा भावना गृहप्रवेश करते, माप ओलांडते, तेव्हाच आजी भावनाला म्हणते की ए पोरी, तू या घरामध्ये अजिबात प्रवेश करू शकत नाहीस. हे ऐकल्यावर सिद्धूला धक्का बसतोय आणि भावनाला तर खूप मोठं दुःख होतंय. आजी पुढं म्हणते की माझ्या काही अटी आहेत आणि त्या अटी तुला मान्य करावे लागतील, तरच तू आमच्या गाडे पाटलांची सून म्हणून या घरामध्ये माप ओलांडून येऊ शकते. काय आता आजी कोणत्या खतरनाक अटी ठेवणार आहे भावनासमोर? भावनाचा कसा टिकाव लागेल या आजीसमोर आणि गाडे पाटलांच्या घरामध्ये, येणाऱ्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल.